सांगा हो बाबा, पटपटी चालू राहिली. आलो आपण फाट्या लोक, आता बस अंदर गावात जायचं आहे. मधातच गाडी बंद झाली सायाची, काय करावं तर चालू नाही राहिली आता. हां, तोपर्यंत म्हटलं आई किती तमाशा करते तिथं. काही नाही, त्या लोकांची काही गलती नाही आहे, फालतू बोलू राहिली आई त्यांनी. हो ना लेका, ती माय लेस अगाऊ आहे यार. हां, लेस अगाऊ आहे ती माय. हां, तिच्या कानपट्ट्या शिकायला लागतात मला थोड्याशा. ते जास्तच मी जास्त तिला म्या सूट दिली ना तर जास्त होबाशा करू ते. आणि तिची बहीण तिच्याहून जास्त. हां, ते पुष्पा पुष्पा जाग लावली आहे पुरी. आता काय करता हो बाबा मग? हा, जा लागेल बा लवकर आपल्याला तिथं. अरे धीरज पुरा कसे काय बाबा गावात नाही? अरे राम राम. हो होय भालेराव, राम राम. अरे हो काशीबा, राम राम. अरे बा काही नाही, आपली माझ्या घरची लक्ष्मी आणि तुमच्या घरची बाई हां आणि धूम भांडवले वाटते बा. हां, त्या पोरीच्या घरी जाऊन काय काम ना का आता बा. हां, आपलं पोरगं आलं तर पोरगं बोललं म्हणते काहीतरी माफी मागितली. आता चांगलंच काम केलं पोरानं. तर मग काय झालं हो राजू, काय झालं मग? तर बा आम्ही तेच विजवायला आलो बा. असं वाटतं कुठे बाई बोलू बोलू बोला आणि काहीच्या काही कोणाले हां काय बोलून काही नाही भांडणं करू राहिली अशी. तर तेच आम्ही आलो पळत पळत गाडीवर. मग कायचं गाडी म्हणता तू बंद झाली. आता गाव आहे अंदर फाट्याहून. नाही नाही मग बा तिथं जायची जरूरत आहे, आवश्यक आहे. हां, लवकर झाला की ना आपल्याला. माया माझ्या घरची बाई तर बापा बापा तुफानच आहे ते. हां, आणि त्या बाईची तिची पहिले पटत नाही. हे अजून आमच्या घरची तेल टाकीन त्यातनी पुष्पा लय बदमाश आहे माझी बायको पुष्पा, एक नंबर भानगड बाई आहे. हां, चला मग बा लवकर जाऊ तिथं. ॲटो आहे ना आपल्या गावात नाही? ॲटो नेते सोडून मग थांबा पाहिजे तुम्ही ॲटो. हो घनश्याम भावा, काय पाहू राहिले? ॲटोची वाट पाहू राहिले का? चला ना, कुठे चालले? अरे गजा, अं, बरं आलं रे बा. आम्हाला गावात जायचं आहे का फाट्याहून? लवकरात लवकर जायचं आहे आपल्याला. मग चला ना, खाली आपला ॲटो. चला बसा लवकर, मग म्हणून नेऊन सोडतो. काका मग माझी गाडी गाडी कुठे ठेवू? बाबू लावून दे त्याला, हँडल लॉक लावून दे. गाडी बिंदास करू उभी, काही टेन्शन नाही आहे. आपल्या गावात सगळे लोक चांगले आहेत, काही झंझट नाही आहे. फक्त हँडल लॉक ठेव आणि चाल आपण ॲटो चला जाऊ. मग तिकडे ते जाऊ, ते पाहिजे काय आहे ते गॅरेज बी आपल्या गावातच दाखवून देतो तिथं. बरं बरं काका, चला मग ॲटो चला जाऊ, लवकर लवकर पोचू. हो हो चाल बा, त्या बायाला तुफान मिलाय, माझी बायको कमी नाही आहे. हो ना बा, तिचीच बहीण नाही बायको लय खतरनाक आहेत बाया.
गंगीला फोन तुमचं तर आहे करा बायांना. हां, स्वतःच पहिले केलं. हां, स्वतःच माझ्या पोराला फोन घेऊन लावला असेल आणि बोलावलं असेल. आता बाहेर नाटक करू राहिल्या, आम्ही नाही केलं, आम्ही नाही केलं. हां, फसायचं होतं ना माझ्या पोराले. मग काहून एखाद्या एवढ्या शरीफ होत्या, शरीफ झाल्या होत्या तुम्ही, तर एखाद्यामध्ये ए बापा येऊ नका रे बापा आमच्या घरी तुम्ही, आम्हाला नाही रिश्ता मंजूर, तुमची आई नाही म्हणून राहील तर आम्ही काय करा, असं मला काय तोंड बाटलं होतं का? आली मोठी शरीफ जाऊन. अहो बाई, आम्ही तुमच्या संग इज्जत ना बोलायलो. हां, तुम्ही शरीफ जाऊन यायची आणि हे ते बोलू राहिल्या, काही लाज वाटू द्या ना तुमच्या तुम्हाला तोंडाला काही आड आहे का नाही? का बांधलेली नाही जबान, हड्डी नाही जबान, नाही तर काही बोलसान का हो? तिथं जाऊन यायच्या हो. नाही तर काय, गावात आल्या आमच्या, आमच्या गावात आल्या, आमच्याच गावात येऊन दादागिरी करायला का? इथं चालत नाही म्हटलं. हां, सरळ राहा तुम्ही पाहुणी हा इज्जत देऊ राहिलो, इज्जत ना भरू राहिलो. कायचं इज्जत आणि कायचं काही वा, गाव का त्या बापाचं आहे का गंगे? हाय गंगे, तुला म्हणून राहिली मी. आणि शांती तू बी. हां, हे माझी बहीण आहे. हां, माझी बहीण आहे हे, ते बरोबर बोल राहिली, काही गलत नाही बोल राहिली ते. तुम्ही काहीतरी जाला खाला जादू केला त्या पोरावर, हां, म्हणून तर पोरगा इकडंच पाहिजे राहिला घडी घडी. हां, काही ना काही आहे तुमचं. हां, काळा ढाव मला तर पहिल्यापासून माहीत आहे, ह्या शांतीला येते टोणे टोटके, काही ना काही टोटका केला ह्या शांतीनं आणि ह्या सुशीलाला सांगितलं आणि टाकली पोराला मोहिनी आणि निरा पोरगं त्याच पोरीचं गुणगान गाऊ राहिलं. आता बाबा का हो पार्वती, काय झालं हो माई एवढं? हं, कायसाठी भांडण आहे एवढे?
अहो शिल्पे, तुला माहीत नाही का? तुला माहीत नाही का बाई, ते पोरगं नव्हतं आलं का? इले पाहायला आलं तर पहिले ऋतूले. मग ते माहीत पडलं ऋतू पाहून गेली ती म्हणून. मग झाले माही भांडणं. मग हिच्या मायनं नाही म्हटलं फोन करून, तर बाई ते पोरगं डबल वापिस आलं. डबल वापिस आलं, माफी मागितली. म्हणे माई जे बोलली ते बोलली म्हणे बापा, मला पोरीसंग काही बोलायचं आहे. पोरीसंग बोलला तरी पो आपल्या ऋतूचा स्वभाव आवडला माय. ते पोरगी तशी नाही माय, त्या पोरानं काहीतरी चक्करमध्ये आली त्या पोराच्या. हां, तर मग तो म्हणे मला काही प्रॉब्लेम नाही, मी माझ्या आई बाबाला घेऊन येतो म्हणे, रिश्ता पक्कासारखाच आहे, मला पोरगी पसंत आहे. लागलं ना माझ्या पुष्पीला खबर. हां, हे काय तोंडी पुष्पी काळी साडीवाली, हिनं केलं ना फोन, सांगितले माय एकशे दोन आली ते उरावर भांडे इथं. मग पाहिजे ना आता आपल्या बाया कशा भांडतात. हो हो माय, पाहू आपण काय बोलतात तर. जास्त काही बोलल्या ना सुशीला बाईले, आपण शिजाऊ यांच्यावर. म्हणजे आपल्या गावात येऊन आपल्याच पोरीले बोलतील, आपल्याच बायांले बोलतील. हे अशी एवढी कोणती चालणार आहे? हे पुष्पी तर आपल्याच गावची आहे ना, आता तिची पोरगी काय ना आपली पोरगी काय, गावातली एक बाई एकच. काय जवळ वांडा आहे ती पुष्पा एक नंबरची, तिच्या पोटी पाठी दिली नाही ना देवानं पोरगी, म्हणून अशी वांडा झाली ते.
का हो बाई अंगावर तोंडाची पार्वती काय म्हणून राहिली वा? काय भांडाय म्हणून राहिली मला?
काय तारीख करेल का होती चुगल्या लावे चुगल खोरे. हां, म्हटलं पोरीची बदनामी करली. हां, झालं ते झालं होतं पोरीचं, तुला काय उठून उभं करायचं होतं वा सल्ला आणि सुद्याचे.
आणि तुला काय करायला लागते भाद्रेपाना? हां माया म्हटलं सगळी मामाच बहीण आहे ते. हां माझ्या मामाच बहीणले फसू राहिली का तू? तू त्या बहीणच्या पोराला करून घ्यायची ती ना पोरगी, एवढी होत होत आहे तर.
चाल बा चाल, शिकू नको मला, केली असती म्या. हां, मला भाव मा बहीणचं पोरगं लहान आहे, जर रिश्ता आला असता ना खरं सांगतो म्हटलं, मा बहीण जर आली असती पाहिले तर म्या करू दिली असती. हां, मी त्यासारखी नाही हो, ही तप पाडीन ती तप करी. हां, म्या सांगितलं असतं म्या करून घे बाई, पोरगी चांगली आहे. पण तू अवदेसा काळी साडी घालून बडी मटकतं गावात नाही, तूच तर अवदेस आहे, तूच तर जादा टोनीवाली आहेस व त्या शांताबाईले म्हणून राहिली.
हां शांताबाईचे चमचे आहेत ना तुम्ही सगळे.
आणि तू काय आहे वा, त्या बहीणची भातवाडी आहे का? आम्हाला चमचा म्हणून राहिली, माझ्या चमचा आहेत का त्या? आणि तू त्या बहीणची भातवाडी आहे का मग? हां भातवाडी.
शांताबाई हपाशा करू. हां पाय पहिले आमचा दिमाग खराब आहे म्हटलं, आणि बोलू नको आमच्या समोर शिल्लकची. आम्ही त्या पोरीच्या माया संग बोलू राहिलो आणि खबरदार तुम्ही रिश्ता केला तर. हा
काय चलो फुटवा इथून लवकर. हां, धमकी कोणाला देऊ राहिली? चल निकल यहाँ से.
ना पुष्पाताई बरोबर म्हणून राहिली तू. हां आता पाय अशी तमीज आहे का बोलायची बायांची? हा अशा बोलतात पाय चटक्या वाजून. हां जशा कुठच्या डॉन आहेत ह्या बाया. संस्कार नावाची चीजच नाही ना बायात नाही. आणि त्यांची पोरगी कशी असते बापा तिथं. हां पाय ना बायाला तर बोलायची तमीज नाही, तिच्या मायला तरी तमीज आहे का बोलायची?
आता लोक तुमची तमीजच करू राहिले तो म्हटलं. हां, सरळ शिधे बोलू राहिले तो. तुम्ही आमच्यावर अशी गंदगी किचड उसू राहिले आमच्या पोरीवर. हां, आम्ही आमच्या घरी आलतो का रिश्ता घेऊन? तुम्ही आलते आमच्या घरी पाहिले, तुम्ही फोनवर म्हटलं नाही पसंत राहील ती गोष्ट. मग तुमचा पोरगा आलता ना, हां, तुमच्या पोराला थोडं ज्ञान आहे, समजदार आहे. हां, असं भूताच्या पोटी देव येतात म्हटलं. हे बाई तितकी वाड्या दिसू राहिली आणि तिचं पोरगा पाहिजे चांगलं समजदार, माफी मागितलं त्या पोरीला समजलं म्हणजे एका गलतीची शिक्षा का तुम्ही घंटीने देसान का? हां, देव देव माफ करते पहिली गलती तर.
हो तो तर मोठी देवीच आहे ना माहीत, तो देवच आहे शांताबाई. हां जे जे जो तो म्हणते शांताबाईचा जे जे काय शांताबाईचा जे जे काय, तो तर आहेच ना देव.
हो, त्यासमोर तर देवगुण आहेत माहीत नाही. हां, मी म्हणत नाही स्वतःला मी देव हा म्हणून, पण चांगले गुण आहेत बाई माहीत नाही त्या त्या मुकाबले. मी म्हणत नाही मी सर्वश्रेष्ठ आहे म्हणून, पण त्यापेक्षा श्रेष्ठ आहो मी. हां, श्रेष्ठ आहो त्यापेक्षा. चुगलखोरी येत नाही, कोणाचे इष्ट इपट टाकणं येत नाही आपल्याला, तेच माया पुण्य आहे. हां, तू तेच कपटी, हां, लोकांवर जळणारी. हां, आणि मला जादू टोण्यावाली म्हणाली तू तर तू दिसतो जादू टोण्यावाली. काय ना काळी साडी गिडी घालून, हां, एकदम नंबर कर्नाटकी दिसतो तू.
आणि आमच्या संग हे गाव जमा करून ना काय सिद्ध करायचं आहे? हां, की आम्ही लोफर लोक आहो? लोफर नाही आहो आम्ही. हां, केली आमच्या पूर्ण गलती आम्ही मान्य केली. आता गाव जमा करू नका सारखे हवा घरी. पहिले पोराला समजून सांगा तुमच्या. हां, आमच्या घरी तो पोरगा आलता ना, आम्ही आलतो का? हां, आणि तो पोरगा जर लग्न करीन ना तर मी लावून देईन, मी लावून देईन ना पोरी सांगा लग्न. कोण काय करते मी पाहतो. हां, आता बोलली सुशीला बरोबर. तुम्ही होय पुष्पे, हां, तुम्ही काही करून घ्या. पोराले पोरगी पसंत आहे, पोराले पोरगं पसंत आहे, आम्ही तर लग्न करूनच राहू. काय करायचं आहे उठून काही करा तुम्ही तुमच्यासमोर, आम्हाला काही घेणं नाही.
असे कसे येईन तुमची पोरगी माझ्या घरी आहे का हलवा आहे का? हां, दोघी माईल की झोपड्या ओढून नाही आपटल्या धरून नावाची मग मी अं, सुषमा नाही आहो, समजली ना?
काय बाई दिसतं बापकट. हां, लय जोर आहे अंगात मी लावून तर पाय हात तू गली पाय पाय दूर आहे दूर आहे, चॅलेंज नको करू ते ना, मारता म्हणते ना तू. ये ये मार मार ना म्हणले.
काय सुशीला दूर आहे बा, हा भांड्या पाय नको करू. काय शांती सांग ना त्या दोस्तीने समजून.
नाही बरोबर आहे तिचं सुशीलाचं. तुम्ही काय आमच्या घरादारी येऊन आम्हाला धमक्या दिला का? हां,
धमक्या देणारे कामं काय करता हो तुम्ही? हां, तू तुझ्या पुरा सांग झालं असतं ना तर तेही सांगायचं होतं समजून आम्हाला असं.
आई हो आई काय करू तशी? हं, आई थांब थांब थांब.
पाय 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 हं, कशी अंगावर ती बाई माया. या घरासंग रिश्ता जोडता तू, या घरासंग रिश्ता जोडता का तू रे बापा? अशा तिची माय एवढी ती ताल आहे रे बापा, तर पोरगी किती ती ताल अशी. हां, पुरे गाव चढून आली ती पोरगी, पाहून गेली ती पोरासंग, आणि तो तरी त्या पोरी संग लग्न करता म्हणते. काही लाज वाटते ना. पाय तिची माय माय अंगावर राहील ती. हां, पाय माय अंगावर पाय नखरे नखरे लागले मला पाय.
हे खोटं नको बोलू ना तू. तू त्या त्यांच्या त्या मामीजीच्या अंगावर तू चालली होती. हां, तू तरी या बाईले प्रकोप करू राहिली की तुझ्या अंगावर आली पाहिजे म्हणून. किती बोलू राहिली तू त्यांच्या पोरीले. हां, पाहून गेली हां, आणि तिकडं काय केलं, गुल खिलवले, तोंड काय केलं, एवढी कायला बोलू राहिली? हां, एवढी कशाला बोलू राहिली तू? तू जास्त काय बोलू नको आणि भांडणं काय करू नको. तू चाल लवकर घरी, चल आपल्या घरी, काही थांबायची जरूरत नाही इथं.
मला मला घरी न्यायचा प्रयत्न करा. इकडं दोघं तिघं मिळून तुम्ही सॉरी करून घ्या. धीरज, हाय धीरज, सांग बेटा, हां, कोण आलतं बेटा? आम्ही आलतो कुठं घरी का तू आलता आमच्या घरी? हां, तू आलता ना सुशीलाबाईच्या घरी? हां, तास मागणी केली ना पोरीची, तू बोलला पोरी संग आणि तास मागणी केली की नाही बेटा? आम्ही काहीतरी म्हटलं तुला बेटा? हां, सांगतो आईले, सांग पॅकेज भांडवलची आई आणि काहीतरी इज्जत पाय, फुल गावातले लोक जमा केले. हां, आम्ही काहीच नाही बोललो बापा पहिले. तेव्हा मायनं चालू केला एवढा तमाशा पुरा. मग आम्ही काय एवढी बेइज्जती सहन करणार का? आम्ही काय रोडावर पडले हो का बेटा? रोडावर पडलेला हो का आम्ही की कोणी राहा चलता येईल आमचा अपमान करेल? हां, काय बोलणं आहे तमायचे बोलणं आहे बेटा तू फक्त कशी बोलू राहील ती माहिती.
आई, ते लोक बरोबर बोलू राहिले, त्यांना कोणच काही मला म्हटलं नाही. हा, त्यांनी मला कोणच काही नाही म्हटलं. मी स्वतः यांच्या घरी आलो, यांच्या पोरीची मागणी म्या केली. म्या म्हटलं की म्या आईबाबाला घेऊन येतो आणि ह्या रिश्ता पक्का करतो, मला तुमची पोरगी पसंत आहे. त्यांना काहीच म्हटलं नाही मला. हां, ना त्यांना मला काही खायला दिलं ना पियायला दिलं. हे काय करणी केली, हे केली, ते केली, मोहिनी टाकली, अशाच अशा बी फिजूल बाती आहेत ह्या, असं काहीच नसते. ते पोरगी मला मनानं भावली आणि म्या ते ओळखलं, ते पोरगी तशी आहे नाही, तिच्याहून गलती झाली तर मग एक गलती झाली तर झाली, पण मी एक्सेप्ट करायला मी पुढाकार घ्यायला तयार आहो ना. हां, मी माई बायको बनीन ना ते पोरगी, मला प्रॉब्लेम असायला पाहिजे. तर जर मला काही प्रॉब्लेम नाही आहे तर मग आईबाबाला प्रॉब्लेम नसायला पाहिजेत.
समाजाचं काय? हां, क क- काय म्हणीन लोक आपल्याला? हां, अशी पाहून गेलेली पोरगी यांना सोन आणली घरी असे म्हणतील लोक. हां, चांगलं वाटेल तरी आमच्या मायबापाचा अपमान करून तू या हां, या समाजात इज्जत ठेवतं का नाही? आमचं नाक ठेवतं का नाही? आम्हाला काहीतरी राहायला जिंदगीत ठेवतं का नाही काही तू? हां,
त्या समाजाची दुहाई देऊ राहिली आणि कोणत्या समाजाची तू गोष्ट करू राहिली? हां, हा समाज लग्न काढ बरं आता, उद्या खायला येते आपल्या घरी. आपले गणगोत जेवढं बी आहे लग्न काढा, आठ दिवस पडून राहते आपल्या घरी. कोणता समाज? हेच समाज लग्न लावायला येते आणि मग उद्याने जेवतात, हे खातात पितात आणि हेच लोक नाचतील लग्नात नाही. समाज काही नसते. हां, आपल्यापासून हा समाज आहे. हा, जसा आपण सोच बदलू तसा समाज बदलणार. हां, जसं अशा दक्षिणाची सोचमध्ये जर राहशील ना तर झालं, काही बदलणार नाही आहे. पण मले समाजाचं काही घेणं नाही आहे. समाज बदलो की नाही बदलो, पण मले बदलायचं आहे, मला याच पुरुषाला लग्न करायचं आहे, हे अटल गोष्ट आहे. त्याच्याशिवाय मी लग्न करीन नाही. हां, समजलं नाही?
बाई काही ह्या पोरासमोर तू झुकू नको. हे पोरगं काही बोलून राहिलं, हे आहे नादान, पण आपण तर समजदार आहो ना. हे लेकरं असेच म्हणतात आमच्या खुशीसाठी आमच्या खुशीसाठी, पण हे गलती करतात बरं. बिलकुल या पोराच्या नादाला लागू नको तू.
आई आई काहीतरी ठेव माय भान. हां, कुठं भरून देशील मग पुष्पा एवढं माझ्या लेकी बाई एवढा खार खातं इथंच भरून देशील बरं तू.
मी खरी गोष्ट बोलू राहिली. गेलती ना पाहून ते पोरगी, हां गेलती तर गेलती, समजलं ना? मी पुरा ढेंडरा काय पुरा विश्वास सांगून देईन, पोरगी पाहून गेलती करू नका. मग म्हणणं काय शांती तुम्ही आता.
मस्त नको येऊ हां, इतकी मस्ती नको आणू दाखवू एवढी. हां, भसमशील तू.
हो खोटी असेल तर भस्मी नव, मी खोटी नाही बोलायली, मी खरी आणि डंक्याच्या चोटर बोल राहिली. आणि पाय वा हां सुलोचना यांच्या गोष्टीत कोणाच्या येऊ नको तू. हां हे सगळे तुझ्या घर बाई पायाच्या नादी पडलेले आहेत लोक. हे त्या पोराचं बी बाई पैकलं ते पोरगं यांच्या लोकांच्या वजन या.
आई, माई खुशी त्या पोरीमध्ये आहे. हां, मी त्या पोरीशिवाय लग्न करणार नाही. मी जिवंतभर कुवारा राहीन चालेल मला, पण करीन तर मी ऋतुसंगच लग्न करीन, नाही तर करणारच नाही. तुले समाजाची खुशी पाहिजे का पोराची खुशी पाहिजे? हं? हे तुझ्या हातामध्ये आहे. सुलोचना, समाजाचं ऐकू नको. समाज आपल्या कामी नाही येणार बरं. आपले पोरगण आपली सूनच आपल्या कामी येईन. या लोकांच्या गोष्टी ऐकू नको. आपल्या पोराची ज्यात खुशी आहे ना त्यातच मायबापाला खुशी राहायला पाहिजेत.
हो बरोबर बोलू राहिले तुम्ही धीरजची बाबा. हां, समाजाची अशी पट्टी डोळ्यावर पडते हां की आपल्या लेकराची खुशी नाही दिसत आपल्याला. लेकराच्या खुशीच्या काय आहे ह्या जिंदगीमध्ये? काहीच नाही. लोक काय आहे आज बोलतात उद्या मुखी राहतात. मी खरंच चुकली होती. हां
अव सुलोचना ऐक बरं माय, ते पोरगी करू नको बरं, लोक थुतू करतील. हां काय ऐकू नको, हे लोक मॅट आहेत बरं, समाजात पाहा लागते, हां समाजात सर्व काही असते बरं माणसाचं. ऐक बरं माय.
ए बाई बदमाश आहे हो पुष्पे, तू काय काही भलं नाही माहिती आहे. हां, ते सतमार्गावर चालू राहिली पण त्यासारखी अप अपयशी बाई हां तिले सतमार्गावर भटकू राहिली. ताई तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही बरोबर बोलले. समाज आपल्या मनात येणार नाही आहे. समाजचं काम आहे फक्त बोलणं, शिधाही चालू नका उलटही चालू नका, असा हा समाज आहे. आपलं जे मनात आहे ते करायला पाहिजेत.
हो शांतताई बरोबर बोलल्या तुम्ही, काही चुकीचं नाही बोलल्या. लेकरांसमोर काही नसते, लेकरांसमोर आपली खुशी काहीच नसते. आणि समाजाचं काय करायला लागते, आपल्या लेकरं खुश नाही राहतील त्या समाजाला काय चाटाव का? हे पा बापा, मी जे बोलली असेल त्यासाठी मी तुम्हाला हात जोडून माफी मागतो. हां या लोकांसमोर पुऱ्या तुमचा मी अपमान केला, तुमच्या पोरीचा अपमान केला, हां त्याच्यासाठी मी खूप मला खराब वाटत आहे, त्यासाठी मी तुम्हाला माफी मागते. हां जे काही बोलली असेल बाबा आता ते शब्द वापस तर नाही घेऊ शकत, पण त्यासाठी ज्यांच्यासमोर मी बोलली ना त्यांच्या सर्वांसमोर तुम्हाला माफी मागते. हां मला माफ करून द्या आणि तुमच्या पोरीचा रिश्ता मा पोरासाठी मागतो मी माझ्या मनानं.
हात किती नका जोडू बापा. हां, तुम्ही एवढं म्हटलं ना, आमच्या पहिले पदरात घेतलं, यांच्यासाठी आनंद सौभाग्य कोणतं नाही बापा याले. हां, तुम्ही जे बोलले ते भुलून जा तुम्ही. आम्ही तसे लोक नाही आहोत ताई, ना भांडखोळे ना काही. पण कोणी जर समोरून आपला अपमान करत आहे तर आम्ही तेवढे पण पडेल नाही की तो अपमान सहन करू, म्हणून आम्ही बोललो. मी पण बोलले असेल तर मी बी तुम्हाला हात जोडून माफी मागतो.
पागल झाली माही. हां, हे सुलोचना पागल झाली. तुमचीच पोरगी आमच्या ताई, आता टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुमचीच पोरगी माझ्या घरची सून बनीन. हां, माझ्या पोरानं पसंत केले बाई, हां तेच सून करीन ना मी. हां, माझ्या पोराच्या खुशीतच मी खुश, माझ्या पोरगं खुश राहीन तर आमचा परिवार खुश राहील. तुम्ही त्यासाठी तुमच्या पोरीचा हात मागतो आणि लवकरात लवकर तारीख काढून तुमच्या घरी येतो. हां, सगाई करायला.
खूप चांगलं झालं ताई, तुम्हाला तुमची भूल स्वीकार्य झाली आणि तुम्ही आमच्या पोरीला बाबा तुमच्या पदरात घेतलं. लय लय सौभाग्य, लय लय उपकार बाबा तुमचे. हात जोडते तुम्हाला मी पण नमस्कार करते बाबा. हां, हा पा याला म्हणतात हां तोडणारे रिश्ते किती बाहेर लोक खाली शंभरही असले तोडणारे, इथं ते एकच उपस्थित आहे फक्त, ते मोठ्या चष्म्यावाली. हां, तिनंच तोडायचा प्रयत्न केला पण ते भुलून गेली की वर बसलेला आहे. हां, जो सर्वांचा नजर ठेवणारा आहे तो, हां तो आहे जोडणारा, वरून जोडेन घोडे बनून खाली पाठवणारा. बाकी किती चमचे असले खाली किती तोडायचा प्रयत्न केला तुटत नसते. वरून जो सौभाग्य दिलेलं आहे देवानं ते त्यालाच भेटते.
ताई, आता एखादी चांगली तारीख वगैरे पाहून मी आमच्या पंडितजीकडून शगुन घेऊन आपण पक्क करून घेऊ. हां, मग नंतर साखरपुडा होऊन जाते नंतर, आहे की नाही?
हो हो ताई, तुम्ही जसं म्हणसाल ना तसंच होणार. हां, काही टेन्शन नका घेऊ. जसं तुम्ही म्हणसाल ना आम्ही तरी साखरपुडा करू. जेव्हा तुम्हाला पक्का करायचं आहे तुम्ही पंडितजीकडून तारीख काढा तुमचे आणि कधी आमच्या घरी तुमच्या स्वागतासाठी आम्ही कधी उभे आहोत.